नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rajesh Ghevande, White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar या आपल्या शेतकरी सेवा संस्थेचा प्रतिनिधी, White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar या आपल्या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण शेतकरी उत्पादक कंपनीविषयी स्थापना आणि त्याचे विश्लेषण बघितले होते. या भागामध्ये आपण त्याचा नेक्स्ट पार्ट भाग दोन बघणार आहोत. तर यामध्ये आपण शेतकरी उत्पादक कंपनीच्या स्थापनेनंतर तुमची शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन झाली त्यानंतर त्याचे मॅनेजमेंट किंवा त्याचे एक्झॅक्टली कायदेशीर बाबी कुठल्या कुठल्या असतील ह्या जाणून घेणार आहोत. तर यामध्ये बघा, भारतीय कंपनी कायदा एकोणीसशे छप्पन अंतर्गत आणि कायदा दोन हजार तेराच्या सेक्शन चारशे पासष्ट नुसार ही कंपनी या कंपनी संदर्भातील काही तरतुदी आहेत. यामध्ये कंपनीच्या व्यवसायासाठी कच्चा माल किंवा उत्पादनाचा पुरवठा करून सहाय्य करतात अशा सभासदांना संरक्षित बोनस म्हणजे पेट्रोनेज बोनस देण्याची तरतूद ही कायद्यामध्ये दिलेली आहे. त्यानुसार सभासदांनी कंपनीसाठी उत्पादन दिले तर कंपनीला मिळालेल्या वार्षिक नफ्यातून रक्कम अदा करणे हे कंपनीला बंधनकारक आहे. आता हा कन्सेप्ट केव्हाचा, जेव्हा तुमची शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन झाली, तुम्ही एखादा व्यवसाय त्यामध्ये चालू केला तर त्यावेळेला त्या कंप शेतकरी उत्पादक कंपनीला त्याच्या सदस्यांना हे पेट्रोनेज बोनस देणे आवश्यक असते. त्यानंतर कंपनी कायद्यातील सेक्शन पाचशे एक्क्याऐंशी ब मधील तरतुदीनुसारच कंपनीचे उद्देश असणे हे आवश्यक आहे. उत्पादक कंपनीचे सभासद हे सर्व व्यक्ती असतील तर एक व्यक्ती एक मत हे तत्व अवलंबले जाईल. अशा सभासदांच्या शेअरची संख्या विचारात घेतली जाणार नाही. जर कंपनीचे सभासद हे संस्था असतील तर ज्या प्रकारे कंपनीच्या नियमावलीमध्ये नमूद केले आहे त्या प्रकारे किंवा गतवर्षी संस्थेने कंपनीमध्ये केलेला व्यवसाय ही बाब मतदान प्रक्रियेमध्ये विचारात घेतली जाईल. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेच आहे की मतदान करण्याचा अधिकार हा सभासदांना एफपीसी ऍक्ट नुसार असतो. परंतु कंपनीच्या पहिल्या वर्षी संस्थांनी घेतलेल्या शेअरची संख्या विचारात घेतली जाईल. जर कंपनीमध्ये व्यक्ती, संस्था, सभासद असतील तर प्रत्येकी एक मत हे तत्व अवलंबले जाईल. परंतु जर नियमावलीचा उल्लेख असेल तर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मतदान अधिकारावर मर्यादा आणता येते. जर एखादा सभासद हा कंपनीच्या व्यवसायाप्रमाणे व्यवसाय करत असेल तर अशा सभासदांचे सभासदत्व रद्द करण्याची नियमावलीमध्ये नियमावलीमध्ये करणे आवश्यक आहे. त्यानंतर आता संचालक मंडळाचे काही अधिकार असतील किंवा सीओ असतील त्यांचे काही अधिकार असतील याविषयी आपण माहिती बघू. जसे की संचालक मंडळाचे अधिकार व कर्तव्य काय काय असतील. शेतकरी उत्पादक कंपनी कायदा व कंपनीच्या नियमावलीमध्ये संचालक मंडळास कामकाज करण्याचा हा अधिकार असतो. त्या अधिकारामध्ये डिव्हिडंड ठरवणे, बोनस देणे व संरक्षित बोनस वाटपास मंजुरी देऊन सर्वसाधारण सभेपुढे ठेवणे, नवीन सभासदांना प्रवेश देणे, संस्थात्मक धोरण उद्देशांचा पाठपुरावा करणे, वार्षिक उद्दिष्ट किंवा लक्ष हे ठरवणे, त्याची कार्यपद्धती व आर्थिक नियोजनास मंजुरी देणे हे संचालक ठरवित असते.
तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे जो सीईओ असतो व अन्य अधिकाऱ्यांची नियमावलीतील तरतुदीनुसार नेमणूक करणे, त्यांच्या कामकाजावर नियंत्रण ठेवणे व कामास योग्य दिशा देणे, आवश्यक असलेले कागदपत्र तयार करून घेणे, लेखापरीक्षकांनी केलेल्या शिफारसी व त्रुटीची पूर्तता करणे, कंपनीच्या व्यवसायाशी संबंधित मालमत्तेची विल्हेवाट लावणे व नवीन मालमत्ता निर्माण करणे. आता जवळपास हे भरपूर व्यवसायाशी निगडीत जे अधिकार आहेत हे टोटली संचालकांना कंपनी ऍक्ट खाली बहाल केले गेलेले आहेत. त्याचनुसार मुख्य कार्यकारी अधिकारी जो सीईओ असतो त्याची जबाबदारी आपण एका दृष्टिक्षेपात बघू. उत्पादक कंपनीमध्ये पूर्ण वेळ मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची नेमणूक संचालक मंडळ हे करणार व या अधिकाऱ्याला कुठलंही पद जसे की मॅनेजर असेल, मुख्य कार्य अधिकारी असेल, व्यवस्थापक असेल किंवा समन्वयक असेल या नावाने त्याला ते संबोधले जाईल. हा जो अधिकारी असतो तो कंपनीच्या सभासदामधील असणार नाही, सभासदामधील असणार नाही, सभासदाच्या व्यतिरिक्त सीईओ हे नेमायचे आहेत. हा अधिकारी कंपनीचा संचालक राहील, परंतु रोटेशन पद्धतीने उदाहरणार्थ जर पाच वर्षानंतर कार्यमुक्त होणार नाही, त्याचे अधिकार व कर्तव्य याबाबत नियमावलीमध्ये उल्लेख नसेल तर संचालक मंडळ त्याचे शिक्षण, अनुभव व सेवेच्या अटीबाबत निर्णय घेतील. आपण बघितलं आहे एमओयू आणि एमओयू मध्ये त्याचे अधिकार जर काही उल्लेख केलेला नसेल तर संचालक मंडळ सर्वस्वी निर्णय घेतील. या अधिकाऱ्या संचालक मंडळाने ठरवल्यानुसार व्यापक अधिकार असतील. आता संचालक मंडळ ठरवेल की त्या सीईओ ला कुठले कुठले अधिकार हे द्यायचे आहेत. यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी हा जो असेल हा कंपनीच्या दैनंदिन व्यवहाराचे व्यवस्थापन करेल, त्याचे दैनंदिन कामकाज बघेल, विविध दस्तऐवज असेल त्याचे समायोजन करणे, कंपनीचे सर्व हिशोब ठेवणे, असे भरपूर कामे हे सीईओ कंपनीला आवश्यक वाटेल त्याप्रमाणे करेल. यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ध्यानात घेण्यासारखी अशी आहे की आपण सीईओ निवडलेला आहे, व्यवस्थापक मॅनेजर ही त्याला पद दिलं तुम्ही, परंतु जर कंपनीची सलग तीन वर्ष सरासरी वार्षिक उलाढाल ही पाच कोटीपेक्षा जास्त असेल तर कंपनीने पूर्ण वेळ सेक्रेटरीची नेमणूक करणे हे कायद्याने बंधनकारक केलेले आहे. आता तुमचा व्यवसाय व्यवसाय सुरू झाला आणि सलग पाच वर्ष पाच कोटीपेक्षा जास्तची उलाढाल आहे तर त्या अटीमध्ये पूर्ण वेळ सेक्रेटरीची नेमणूक करणे हे बंधनकारक आहे. आता कंपनीची सभा जी एजीएम असते, ॲन्युअल जनरल मीटिंग असते किंवा मग कार्यकारी मंडळाची सभा असेल तर या सभेविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. गणपूर्ती वार्षिक सर्वसाधारण सभा जी असते, एजीएम जी असेल तर यामध्ये काय तर कंपनीच्या नियमावलीमध्ये जास्तीत जास्त जास्त सदस्यांचा उल्लेख नसेल तर एकूण सभासदांच्या एक तृतीयांश सभासद साधारण सभेस उपस्थित असणे हे आवश्यक असते. कंपनी कायद्याच्या सेक्शन फाईव्ह एट वन ड च्या उपकलम या तरतुदीनुसार सभासदाचा एकामताचा अधिकार हा असतोच. कंपनीचा चेअरमन किंवा सभेचा चेअरमन यांना चेअरमन निवड वरून अन्य बाबीमध्ये जादा मत देण्याचा अधिकार असेल. कंपनीच्या अन्य संशयवादी वार्षिक साधारण सभा वर्षातून किमान एकदा घेणेही बंधनकारक नक्कीच असते.
ही सभा पंधरा महिने पूर्ण होण्याच्या आत घेण्यात यावी, म्हणजे दोन सभामधील कालावधी हा पंधरा महिन्यापेक्षा जास्त असू नये. ही महत्वाची बाब आहे. नोंदणी रजिस्ट्रार काही विशेष कारणामुळे अशा सभा पंधरा महिने कालावधीनंतर पहिली सभा वगळून तीन महिने कालावधीसाठी मुदत वाढवून देऊ शकतो. तसेच कंपनीला पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा ही नोंदणी नंतर किमान नव्वद दिवसाच्या आतमध्ये ही घेणे बंधनकारक असेल. आपण नोंदणी प्रक्रिया मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर नोंदणी झाल्याच्या नंतर नव्वद दिवसाच्या आतमध्ये पहिली सर्वसाधारण वार्षिक सभा ही घेणे बंधनकारक आहे. या सभेमध्ये कंपनीच्या घटना व नियमावली तसेच संचालक मंडळ नेमणुकीत मान्यता ही घ्यावी लागते. आता ह्या वार्षिक सर्वसाधारण सभा ज्या असतात या जसे आपण बघितलं कंपनी नोंदणीनंतर नव्वद दिवसाच्या आत घ्यायची, सर्व भागधारक पंधरा दिवस अगोदर बैठकीचा अजेंडा हे त्या सर्व भागधारकांना कळवण्यात यावा. आता काही काही एफपीसी ज्या चालू आहेत त्या एफपीसी मध्ये सभा घेणे, हे एजीएम चे रेकॉर्ड ठेवणे या गोष्टी टाळल्या जात आहेत. परंतु जर तुम्हाला वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम मध्ये सहभागी व्हायचे असेल तर नक्कीच हे जे अजेंडा आहे किंवा हे सभा घेणे हे बंधनकारक गव्हर्नमेंटने केलेलं आहे. बैठकीचे विषय, अध्यक्षाची निवड, नोंदणी, खर्चाला संमती हे असे काही विषय असतील. त्यामध्ये दरवर्षी तीस जून पर्यंत कंपनीला ऑडिट रिपोर्ट आर ओ सी कडे सादर करावे लागतात. आता हे कंप्लाय ॲन्युअल कंप्लायन्सेस असतात, हे सी एस सी ए तुम्हाला नक्कीच तुमच्या कंपनी रिलेटेड सांगतील. आता वार्षिक सर्वसाधारण सभेचा आपण बघितलेलंच आहे. शेअरचे भांडवल व सभासदांचे अधिकार, शेअरचे भांडवल किती असावे आणि सभासदांचे अधिकार आहे, हा ही स्लाइड आहे, तुम्ही पॉज करून व्यवस्थितरित्या बघून घेऊ शकता. कंपनीचे आर्थिक व्यवहार व हिशोब व लेखापरीक्षण याविषयी डिटेल अशी माहिती यामध्ये आपण दिलेली आहे, तीही तुम्ही एकदा व्हिडिओ पॉज करून नक्कीच वाचून घ्या. आता या उत्पादक कंपनीसाठी अर्थसहाय्याच्या शासनाच्या ज्या काही योजना आहेत या योजना कुठल्या कुठल्या असतील याविषयी थोडक्यात माहिती घेऊ. जसं की केंद्रीय कृषी विभागाने जानेवारी दोन हजार चौदा पासून छोट्या शेतकऱ्यांचा कृषी व्यापार संघामार्फत, ज्याला आपण एस एफ ए सी म्हणतो, तर याद्वारे दोन योजना ह्या नक्कीच चालू केलेल्या आहेत, ह्या आपल्याला माहितीही असतील. इक्विटी ग्रँट स्कीम आणि क्रेडिट गॅरंटी फंड स्कीम या दोन योजना एस एफ ए सी द्वारे चालवल्या जातात. आता या योजनेची वैशिष्ट्य काय आहे, जसे की समभाग निधी योजना, याचे वैशिष्ट्य काय आहे, शेतकरी उत्पादक कंपनीची व्यवहार्यता वाढवून ती टिकून ठेवण्याबरोबरच उत्पादक कंपनीची पत योग्यता वाढवणे आणि सभासदांच्या समभाग रकमेत वाढ करून त्यांची कंपनीतील सहभागातून मालकी वाढवणे या प्राथमिक उद्दिष्टपूर्तीसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता या योजनेचे समभाग निधी योजनेचे काय निकष आहेत? समभाग निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी उत्पादक कंपनी, आता या समभाग निधी योजनेचे कुठले कुठले निकष आहेत, तर नक्कीच ही योजना नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. त्यामध्ये सर्व सभासदांकडून भाग भांडवल गोळा केलेले असावे. उत्पादक कंपनीच्या उपविधी अन्वये या कंपनीमधील वैयक्तिक भरणा केलेले समभाग तीस लाखापेक्षा जास्त नसावा.
तसेच उत्पादक कंपनीमधील एकूण समभागाच्या किमान तेहतीस टक्के समभागधारक हे अल्प, अत्यल्प व भूमिहीन खंडकरी शेतकरी असावेत. नक्कीच पात्रतेमध्ये ही अट आहे. मार्गदर्शक तत्वामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये ही अट सांगितलेली आहे. उत्पादक कंपनीच्या संचालक मंडळाव्यतिरिक्त संस्था सभासदाशिवाय इतर कोणत्याही वैयक्तिक सभासदाचे समभाग हे उत्पादक कंपनीच्या एकूण सभासदाच्या पाच टक्क्यापेक्षा जास्त नसावेत. हे महत्वाच्या काही अटी आहेत किंवा हे निकष आहेत मित्रांनो, हे खूप महत्वाचे आहेत. जर समभाग निधी योजना यामध्ये आपल्याला अर्ज करायचा असेल तर हे निकष पार करणे किंवा पात्र असणे हे गरजेचे आहे. तसेच शेतकरी उत्पादक कंपनीने पुढील अठरा महिन्याचे शाश्वत महसुलावर आधारित व्यवसाय आराखडा निश्चित केलेला असावा. आता या योजनेचे फायदे काय आहेत तर ही योजना समभाग निधी म्हणून आहे. दहा लाखापर्यंत शेतकरी उत्पादक कंपनी दहा लाखापर्यंत किंवा पंधरा लाखापर्यंत नक्कीच याचा यामध्ये फायदा होणार आहे. त्याचे डिटेल अटी आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या सेपरेट व्हिडिओमध्ये योजनेचे जे व्हिडिओ असतील त्यामध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत. त्यानंतर योजना आहे मित्रांनो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. आता नानाजी देशमुख पोकरा याला सरळ सरळ पोकरा आपण म्हणतो, तर पोकराचे अर्ज हे काही दिवसापासून बंद आहेत आणि इथून पुढेही पोकरा टू पॉईंट झिरो हा जो प्रकल्प आहे हा चालू होणार आहे. तो चालू झाल्यानंतर नक्कीच आपण शेतकरी उत्पादक कंपनीसाठी अर्ज करू शकता. परंतु त्यामध्ये काही पात्रता ज्या दिलेल्या आहेत, आपण मागेही पोकरावरती एक व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही आपल्या White Gold Trust या चॅनलवरती जाऊन राजेश घेवंदे असं नाव सर्च केलं तर पोकराचे मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही डिटेलमध्ये बघून घेऊ शकता. आता या प्रकल्पामध्ये किंवा या योजनेमध्ये कुठले कुठले प्रकल्प करता येतील, यामध्ये बियाणे प्रक्रिया उपकरणे असतील, बियाणे प्रक्रिया शेड असेल, बियाण्याचे साठवण गोदाम असेल, संपूर्ण बीज प्रक्रिया युनिट असतील. नंतर गटाने त्यांच्याकडून एका जबाबदार व्यक्तीला प्राधिकृत केले पाहिजे. आणि ह्या या ज्या योजना आहेत या योजनेची जी वेबसाईट आहे ही मी तुम्हाला या स्क्रीनवरती दिलेली आहे, ती तुम्ही नोट करून घ्या. त्यानंतर अजून कुठले कुठले व्यवसाय असतील, मसाला युनिट असेल, दूध प्रक्रिया युनिट असेल, कडधान्य मिल असेल, तेल गाळप युनिट असेल, मुरघास असेल, शेळी पैदास, कांदा तळ, या सर्व पोकराच्या योजना आहेत. यामध्ये एफपीसी ही अप्लाय करू शकते. त्यानंतर भाडेतत्वावर कृषी अवजारे सेवा केंद्र असतील, पॅक हाऊस असतील, फळ पिकवणी केंद्र असतील, शीतगृह असेल किंवा मग अन्न प्रक्रिया युनिट असेल, फळ प्रक्रिया युनिट असेल, हे भरपूर व्यवसाय आपण पोकराद्वारे घेऊ शकतो. आता या पोकरा स्कीम मध्ये रजिस्ट्रेशन आणि ऍप्लिकेशन या दोन स्टेज असतात. तर रजिस्ट्रेशन साठी तुम्हाला हे डॉक्युमेंट नक्कीच लागणार, जसं की प्राधिकार पत्र असेल, नोंदणी प्रमाणपत्र असेल, तुमचं एमओयू एओयू असेल, आरओसी ची एक लिस्ट असेल, सदस्य सदस्यांची ती लिस्ट लागेल. या योजनेला नक्कीच आपल्याला माहित आहे साठ टक्के अनुदान देय आहे. आता ऑनलाईन अर्ज करण्याच्या वेळेस आपल्याला कुठले कुठले आवश्यक कागदपत्र लागतात या पोकरा योजनेमध्ये, तर त्याचे विवरण आपण इथे दिलेले आहे, हे तुम्ही नोट करून घ्या. आता प्रकल्पात पूर्वसंमती हे कोण देतील, आपल्याला माहित आहे ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे, तर यासाठी उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या प्रस्तावाचे मूल्य हे पंधरा लाख असेल, ते उप उपविभागीय अधिकारी जे असतील त्यांच्याकडे अर्ज करू शकतात. नंतर प्रकल्प संचालक आत्मा यांच्याकडे चाळीस लाखाचे प्रस्ताव आपण दाखल करू शकतो आणि प्रकल्प संचालक कोपरा यांच्याकडे चाळीस लाख ते एक कोटीपर्यंत अनुदान साठी प्रस्ताव दाखल करू शकतो. नक्कीच त्याला साठ लाखापर्यंत म्हणजे साठ टक्के सबसिडी देय राहील. आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी नोंदणी झाली, ऍप्लिकेशन झाले, तर ह्या काही स्टेजेस असतात गव्हर्नमेंटच्या ज्या आपल्याला फॉलो कराव्या लागतात. कंपनी गटाने ऑनलाईन अर्ज जर केला आहे, नोंदणी पडताळणी विशेषज्ञ कृषी व्यवसाय किंवा प्रकल्प विशेषज्ञ येतील, नोंदणी पडताळणी करतील. नोंदणी पडताळणी झाल्यानंतर कंपनी गटाने ऑनलाईन अर्ज हा आपल्याला करायचा आहे. अर्जाची पडताळणी झाल्यानंतर प्रकल्प विशेषज्ञ कृषी व्यवसाय उभारणीपूर्व स्थळ पाहणी करतील. त्यानंतर मित्रांनो योजना बघूया आपण व्हेंचर कॅपिटल स्कीम. आता हा उद्योगवाढीसाठी भांडवल योजना जी आहे यामध्ये कृषी उद्योग व्यवसाय उभारणीसाठी बँकेच्या समन्वयातून चालना देणे हा असून शेतमालाची प्रक्रिया, विक्री, निर्यात इत्यादी माध्यमातून मूल्य साखळी बळकट करणे हा आहे. या योजनेचा लाभ व्यक्ती, शेतकरी आणि शेतकरी गट यांना किंवा शेतकरी उत्पादक कंपनीला होतो. या योजनेचे स्वरूप काय असेल तर संघाकडून बिनव्याजी भांडवलाच्या स्वरूपात सहाय्य उपलब्ध या योजनेद्वारे होते. ही मर्यादा उद्योजकाच्या भांडवलाच्या सव्वीस टक्के किंवा पन्नास लाखाच्या मर्यादेत ही मिळू शकते. व्यवसायामुळे शेतकऱ्यांना नगदी पिके घेण्यासाठी प्रोत्साहित केले पाहिजे व त्यांच्या उत्पादनाला बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे, हा यामागचा उद्देश असतो. त्यानंतर credit guarantee fund, S A P C G credit guarantee fund आहे ती काय आहे तर एसएपीसी न्यू दिल्लीद्वारे ही चालवली जाते. जास्तीत जास्त एक कोटीपर्यंतचे कर्ज एसएपीसी द्वारे यामध्ये मिळते. योजनेअंतर्गत शेतकरी उत्पादक कंपनी ही पाच वर्ष कालावधीमध्ये जास्तीत जास्त दोन वेळा निधी घेऊ शकते. योजनेतील निधीची रक्कम एकूण कर्ज रकमेच्या पंच्याऐंशी टक्केच्या मर्यादेत असेल. भरपूर योजना आहेत मित्रांनो. नंतर नाबार्डच्या ही शेतकरी उत्पादक संघ सहाय्य योजना जी आहे याद्वारे ही भरपूर कंपनी स्थापन करण्यासाठी निधी मिळतो. योजनेचे स्वरूपही आपण बघू शकता. त्यानंतर आता नव्यानेच उदयास आलेली किंवा चालू असलेली जी स्मार्ट योजना आहे, बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प, या योजनेमध्येही जवळपास तेवीसशे एकवीसशे तेवीसशे कोटी रुपयापर्यंत हा निधी आपल्याला सात वर्षासाठी आहे. दोन हजार सव्वीस ते सत्तावीस पर्यंत ही योजना चालू राहणार आहे. या योजनेमध्ये दोन उपप्रकल्प आहेत, उत्पादक भागीदारी उपप्रकल्प आणि बाजार संपर्क उपप्रकल्प. तर हे उपप्रकल्प आणि याची ऍडिशनल माहिती ही स्मार्टच्या वेबसाईटवरही दिलेली आहे आणि तुम्ही जर तालुका किंवा जिल्हा कृषी कार्यालयाला भेट दिली तरी तुम्हाला डिटेल माहिती त्याची सांगतील. आणि या योजनेमध्ये त्यांनी काही पात्रता ठरवून दिलेल्या आहेत, त्या पात्रतेनुसार जर ती शेतकरी उत्पादक कंपनी पात्र ठरत असेल तर नक्कीच त्यांचे प्रस्ताव हे पी I U कार्यालयाला पुढे सादर केले जातात आणि त्याद्वारे त्यांना साठ टक्क्यापर्यंत सबसिडी मिळू शकते. या स्मार्टचा बाजार संपर्क वाढ उपप्रकल्प याची डिटेल माहिती ही आहे. त्यानंतर बाजार संपर्क वाढ उपप्रकल्प याचीही डिटेल माहिती आपण यामध्ये दिलेली आहे.
कुठले कुठले सहभाग घेऊ शकतात, फेडरेशन असतील, एफ पी सी असतील, गट असतील, याची लिंक मी तुम्हाला इथे दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ऍडिशनल माहिती त्याची घेऊ शकता. आता कुठल्या कुठल्या पायाभूत सुविधा सुविधासाठी या स्मार्ट प्रोजेक्टमध्ये अनुदान आहे तर बघा, काढणी पश्चात प्रक्रिया आणि विपणन या बाबीसाठी मूलभूत सुविधा जसे की गोडाऊन असेल, स्वच्छता, छाननी, ग्रेडिंग, पॅकिंग युनिट असेल किंवा त्याचे एकत्रीकरण, क्लिनिंग ग्रेडिंग युनिट जे म्हणतो आपण त्याला, त्यानंतर प्रक्रिया युनिट, कांदा चाळ, संकलन केंद्र, जिनिंग प्रेसिंग आणि कृषी पिकाकरता चाचणी प्रयोगशाळा असे काही प्रोजेक्ट असतील. उत्पादक भागीदारी उपप्रकल्प आणि बाजार संपर्क संपर्क वाढ उपप्रकल्प यासाठी अनुदान किती असेल तर नक्कीच साठ टक्के अनुदान आहे दोन्हीसाठी. या प्रकल्पाचा लाभ मिळण्यासाठी पायाभूत सुविधा उभारण्यासाठी बँकेचे कर्ज घेणे आवश्यक आहे का? तर बँकेचे कर्ज घेणे आवश्यक नाही. आपण एकतर सेल्फ फंडेड कंपनीद्वारेही निधी उभारू शकतो किंवा मग बँकेचे कर्जही घेऊ शकतो. त्याला आता बंधनकारक नाही की बँकेचे कर्ज घेतलेच गेलं पाहिजे. या काही कृषी विभागाच्या किंवा मग सेंट्रल गव्हर्नमेंटच्याही काही योजना आहेत ज्या आपण इंग्लिश केलेल्या आहेत, ज्या आपण स्क्रीनवरती बघू शकता. याद्वारे तुम्ही वेगवेगळ्या स्कीमद्वारे शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी सवलतीच्या सवलती ह्या घेऊ शकता आणि त्याद्वारे आपल्या शेतकरी उत्पादन कंपनीची भर भरभराटी करू शकता. नक्कीच White Gold Trust तर्फे आयोजित केलेला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि याचा तुम्हाला अधिक फायदा कंपनी स्थापनेसाठी आणि व्यवस्थापनासाठी होईल. आणि याची अजून माहिती जर तुम्हाला लागली तर माझा नंबर हा स्क्रीनवरती तुम्हाला नक्कीच दिसत असेल, त्यावरती तुम्ही अधिक माहितीसाठी संपर्क करा. आणि जर तुम्हाला कुठलेही प्रश्न असतील तर ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.